नमस्कार. आज आपण एका विशिष्ट स्रोताच्या आधारे अ, नाथ संप्रदायातील काही महत्त्वाच्या संज्ञांवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो.
म्हणजे नाथ, अलख निरंजन आणि आदेश हे शब्द ऐकलेले असतात, पण नेमका अर्थ काय याबद्दल अनेकांना उत्सुकता असते. तर ती माहिती आज उलगडून पाहूया.
अगदी बरोबर. नाथ संप्रदायात असा खूप महत्वाचा आणि प्राचीन वारसा आहे आपला.
हो ना?
आणि या परंपरेतले हे जे मूळ शब्द आहेत ते समजून घेणं महत्वाचं ठरतं. आपल्याकडे जी माहिती आहे ती याच दिशेने म्हणजे लोकांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करती असं वाटतंय.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया नाथ या शब्दापासून. हा शब्द तर खूप ऐकतो आपण, गोरखनाथ, आदिनाथ.
हो हो.
पण या स्रोतानुसार नाथ म्हणजे नक्की काय? फक्त मालक एवढंच?
नाही, म्हणजे माहितीनुसार अर्थ त्याहून खूप व्यापक आहे. आता अगदी सोप्या मराठीत सांगायचं तर नाथ म्हणजे धणी, मालक किंवा पालक हे तर आहेच.
हं.
पण आध्यात्मिक पातळीवर जर पाहिलं तर नाथ म्हणजे सृष्टीचा पालनकर्ता, तिचा आधार.
अच्छा.
इतकंच नाही तर प्रभू, ईश्वर, भगवंत, अगदी श्रेष्ठ, वरिष्ठ, समर्थ हे सगळे अर्थ नाथ शब्दात येतात असे यात म्हटले.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट पण आहे यात, की जो दुसऱ्याला समर्थ बनवतो तो गुरुसुद्धा नाथ असतो.
हो, अगदी. हे फार महत्वाचं आहे. आणि हे आणखी स्पष्ट करण्यासाठी ना संस्कृत सुभाषितांचा पण आधार दिलाय.
हो का? काय म्हटलं?
एका श्लोकाप्रमाणे न म्हणजे अनादितत्व, म्हणजे ज्याला सुरुवात नाही, शेवट नाही असं.
अच्छा.
आणि थ म्हणजे भुवनत्रय, म्हणजे तिन्ही लोक, स्वर्ग, पृथ्वी, पाताळ.
हम्म.
हां, तर जे अनादितत्व या त्रैलोक्याच्या असण्याचं, स्थितीचं कारण आहे ते म्हणजे नाथ.
बापरे, म्हणजे हा फक्त शब्द नाहीये, ही एक पूर्ण संकल्पना आहे. अजून एक अर्थ दिलाय ना यात, मोक्ष आणि ज्ञानाबद्दल काहीतरी.
हो, बरोबर. दुसऱ्या एका श्लोकाचा संदर्भ आहे, त्यात म्हटलंय की ना म्हणजे मोक्षाकडे नेणारं ज्ञान, आत्मज्ञान.
ओके.
आणि थ म्हणजे अज्ञानाला थांबवणारं, म्हणजे त्याला स्थिर करणारं तत्व.
अच्छा.
सोप्या भाषेत जो गुरु शिष्याला ज्ञानाचा मार्ग दाखवून त्याचं अज्ञान दूर करतो आणि त्याला मोक्षासाठी समर्थ बनवतो तो नाथ.
म्हणजे यात पालकत्व आहे, ईश्वरत्व आहे आणि गुरुपण सुद्धा आहे.
अगदी, तिन्ही पैलू एकत्र आले आहेत.
कमाल आहे. हे नाथ शब्दाचे इतकं सगळं पाहिल्यावर आता पुढचा शब्द घेऊया, जो नाथ अनुयायी भेटल्यावर म्हणतात अलख निरंजन.
हो, अलख निरंजन. याचा काय अर्थ आहे आणि इथे संत कबीरांचा संदर्भ कसा येतो?
हो, तर कबीरांच्या दोह्याचा उल्लेख ह्या माहितीत आहे, कारण त्यांनी या तत्वाचं खूप सुंदर वर्णन केलंय. अलख निरंजन हे मुळात त्या परमतत्वाला केलेलं वंदन आहे जे अलक्ष आहे.
अलक्ष
हो, अलक्ष म्हणजे जे सहज लक्षात येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, पण ते अदृश्यही नाहीये. ते निर्भय आहे, निराकार आहे.
म्हणजे ते आहे पण आपल्या इंद्रियांच्या पलीकडचं असं काहीसं.
शून्य नाही, स्थूल नाही, प्रकटही नाही आणि लपलेलं पण नाही. अगदी तसंच ते सगुण आणि निर्गुण दोन्ही रूपात एकाच वेळी कार्यरत असतं असं ते तत्व आहे. आणि अलक्ष या शब्दाचाच अपभ्रंश होऊन अलख असा झाला असंही माहिती सांगते.
अच्छा.
त्यामुळे अलख निरंजन म्हणणं म्हणजे एका अर्थाने त्या न दिसणाऱ्या पण सगळीकडे असलेल्या निर्विकार परमतत्वाला नमन करणं. हे फक्त हॅलो म्हटल्यासारखं नाहीये, तर त्या परमतत्वाच्या स्वरूपाची आठवण करून देणारं आहे.
समजलं. म्हणजे नाथ हे त्या तत्वाचं किंवा गुरुचं नाव झालं एक प्रकारे, आणि अलख निरंजन हे त्या तत्वाच्या स्वरूपाचं वर्णन आणि त्याला केलेलं वंदन.
बरोबर.
आता तिसरा महत्वाचा शब्द आदेश. जसं वारकरी रामकृष्ण हरी म्हणतात, तसे नाथ साधक आदेश म्हणतात. यामागचा काय अर्थ आहे?
याची फोडसुद्धा इंटरेस्टिंग आहे. या माहितीत असं दिलंय की आदेशमधला जो आ आहे ना, तो आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा या तिन्हीच्या एकत्वाचं प्रतीक आहे.
हम्म. अरे वा.
त्यामुळे आदेश म्हणणं म्हणजे फक्त अभिवादन नाही, तर त्या आत्मिक पातळीवरच्या एकत्वाची जाणीव व्यक्त करणं आहे.
पण यात गुरु आणि शिष्य यांच्यासाठी अर्थ वेगळा होतो असंही वाचलं मी यात.
हो, तो संदर्भ खूप महत्वाचा आहे. जेव्हा गुरु शिष्याला आदेश म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ असतो आज्ञा किंवा हुकूम, कारण गुरु आज्ञा देण्याच्या भूमिकेत आहेत.
राईट.
पण जेव्हा शिष्य गुरुला आदेश म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ होतो की तुमची आज्ञा मला शिरोधार्य आहे, मी ती पाळेन.
अच्छा, म्हणजे शब्द एकच, पण बोलणाऱ्याच्या भूमिकेनुसार त्याचा अर्थ बदलतो.
अगदी. ही गुरु शिष्य परंपरेतली एक प्रकारची वचनबद्धता आहे. समर्पण आणि जबाबदारी दोन्ही यात दिसतं.
तर या मिळालेल्या माहितीनुसार आपण बघितलं की नाथ म्हणजे फक्त मालक नाही, तर पालक, परमतत्व आणि महत्वाचं म्हणजे समर्थ बनवणारा गुरु.
हम्म.
अलख निरंजन म्हणजे त्या निराकार, अदृश्य पण सर्वव्यापी शक्तीला केलेलं नमन.
बरोबर.
आणि आदेश म्हणजे आत्मिक एकतेची खूण आणि गुरुशिष्य नात्यातील ती वचनबद्धता.
एकदम बरोबर. या संज्ञा म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर नाथ संप्रदायाच्या तत्वज्ञानाचे आधारस्तंभ आहेत, हे या माहितीतून स्पष्ट होतंय. आणि त्यांचा अर्थ लोकांपर्यंत पोचावा हाच या माहितीचा उद्देश दिसतोय.
ही चर्चा ऐकल्यावर श्रोत्यांना विचार करण्यासाठी आपण काय मुद्दा देऊ शकतो?
हम्म. आपण पाहिलं की नाथ शब्दाचा एक अर्थ समर्थ म्हणजे केपेबल आणि समर्थ बनवणारा गुरु असाही आहे.
हो.
तर यावरून असा एक विचार करता येईल की या संज्ञांचा खोल अर्थ समजून घेणं, मग ती व्यक्ती कुठल्याही परंपरेची असो, तिला स्वतःच्या मार्गावर, मग तो आध्यात्मिक असो वा व्यावहारिक, अधिक सक्षम, अधिक समर्थ बनायला कशी मदत करू शकतं. म्हणजे शब्दांच्या पलीकडे जाऊन त्यातील सामर्थ्य या संकल्पनेवर विचार करायला काय हरकत आहे?